एलिमिनेटर सामना हा अशा दोन संघात होता ज्यांचा हंगामातील प्रवास हा फारच चढ उतारांचा राहिला आहे. एकीकडे राजस्थान रॉयल्स होती की जी लीग स्टेज सुरुवातीला अव्वल स्थानावरती होती, मात्र शेवटी त्यांना तिसऱ्या स्थानावरती समाधान मानावं लागलं. दुसरीकडे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर होती ज्या संघानं सलग सहा do or die matches जिंकत प्ले ऑफ गाठण्याचा इतिहास रचला होता. राजस्थानचा शेवटचा लीग सामना पावसामुळे रद्द झाला आणि नेट रन रेटनं हैदराबाद त्यांनी दुसरं स्थान हिसकावलं. जो संघ एक सामना खेळून थेट फायनल गाठण्याच्या लायकीचा होता त्या संघाला आता एलिमिनेटर मग क्वालिफायर दोन त्यानंतर फायनल गाठण्याचा संघर्ष करावा लागणार होता. राजस्थानसमोर सलग सहा मैदानं मारलेला संघ आर सी बी होता. सामना नरेंद्र मोदी स्टेडियमवरती होत असल्यानं टॉसला महत्त्व होतं. गेल्या सामन्यात हैदराबादला इथंच ठेच लागली होती. संजूनं मात्र कमिन्सचा गित्ता गिरवला नाही. त्यानं टॉस जिंकून बॉलिंग घेतली आणि शहाणपणा दाखवला. इथंच संजूनं अर्धी लढाई जिंकली होती. मात्र आर सी बी विराट संघर्ष करत प्लेऑफमध्ये पोहोचली होती. ती देखील सहजासहजी हार मानणारी नव्हती. राजस्थानच्या कसलेल्या गोलंदाजीसमोर पडझड होत असतानाही त्यांनी एकशे बहात्तर धावांपर्यंत मजल मारलीच. यात पाटीदारनं चौतीस तर महिपालनं बत्तीस धावांचं योगदान दिलं. तिकडे राजस्थानकडून आवेश खाननी तीन विकेट्स घेत आरसीबीला चांगलंच खिंडार पाडलं होतं. अश्विननं दोन विकेट्स घेत बंगळुरूच्या फलंदाजांना शांत ठेवण्याचा मोलाचा वाटा बजावला. तर आरसीबीनं जवळपास वीस रन्स कमी केल्या होत्या, मात्र त्यांनी त्याची कमी फिल्डिंगमध्ये भरून काढली. सलग दुसरा सामना होत असल्यानं मोदी स्टेडियमवरचं पिच संत झालं होतं, त्यामुळे धावा करणं अवघड होतं. त्यामुळे राजस्थानची सुरुवात देखील अत्यंत सुमार झाली होती. अखेर यशस्वीनं पॉवरच्या उत्तरार्धात आपला मारा सुरू केला आणि राजस्थानला सहा ओव्हरमध्ये अर्धशतकी मजल मारून दिली. दुसऱ्या बाजूनं संजू सॅमसन त्याला सिंगल डबल रन्स देत चांगली साथ देत होता. सामना राजस्थानच्या हातात होता. तेवढ्याच ग्रीननी पंचेचाळीस धावांवर यशस्वीला शिकार केली. पाठोपाठ कर्ण शर्मानेही कर्णधार संजूला अलगद रस्त्यातून बाजूला काढलं. आता आरसीबीला बळ आलं होतं. त्यांनी अकरा ते पंधरा या पाच ओव्हरमध्ये राजस्थानच्या चांगल्याच नाड्या आवळल्या होत्या. रियान आणि ध्रुव जुरेलला धावा करणं मुश्किल होत होतं, तरी रियाननी डगमगला नाही. ते निवांत सिंगल डबल धावा घेत होता. मात्र एक चोरटी धाव घेताना ध्रुव जुरेल गडबडला आणि विराटनं संधी साधली. जुरेल रन आउट झाल्यानंतर वाटलं की आरसीबीनं कमबॅक केलंय, मात्र दुखापतीतून सावरत राजस्थानसाठी एलिमिनेटर सामन्यात खेळणारा हेडमायर मात्र वेगळ्याच मूडमध्ये होता. पराग आणि हेडमायरनं पंधरा षटकांपर्यंत कोणतीही जोखीम घेतली नाही. वाटलं आरसीबी सामना जिंकते की काय, मात्र पंधराव्या षटकानंतर हेडमायरनं टोलेबाजी सुरू केली. रियान देखील संधी मिळाली की एक दोन धावा ठोकत होता. या दोघांनीही आरसीबीचा टप्प्यात आणून कार्यक्रम करण्याचा चंगच बांधला होता. सामना बॉल टू रन आला. राजस्थान विजयाच्या जल्लोषाची तयारी करत होता. तेवढ्यातच अठराव्या षटकात मोहम्मद सिराजने आधी रियानची दांडी गोल केली, त्यानंतर शेवटच्या चेंडूवरती हेडमायरला सव्वीस धावांवरती खेळी संपवली. आता वाटलं सामन्यात ट्विस्ट आलाय. आरसीबीची सगळी मंडळी जल्लोष करत होती. विराट मात्र शांत होता. जणू त्याला माहिती होतं की रोमन पॉवेल नावाचा एक व्यक्ती या सर्वांच्या आनंदावरती पाणी फिरवणार आहे. झालं तसंच. तसंच फर्ग्युसननी टाकत असलेल्या एकोणीसाव्या ओव्हरमध्ये पॉवेलने दोन चौकार आणि एक षटकार मारत आरसीबीचा विशेष संपवला.
राजस्थाननं संयमी खेळ करत आर सी बीचं आव्हान एकोणीसाव्या षटकातच चार बॅट्समॅन राखून पार पाडलं आणि आर सी बी पुन्हा एकदा ट्रॉफीपासून वंचितच राहिली. तुम्हाला काय वाटतं या सामन्याबद्दल आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि अशाच स्पोर्ट विषयीच्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी सकाळच्या फेसबुक पेजला भेट देत जावा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.